अन्यथा मैला मिश्रित चंद्रभागेचं पाणी मोदी, फडणीस, पवार, शिंदे यांना पाठवणार, गणेश अंकुशराव यांचा इशारा. पंढरी नगरीत लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या चंद्रभागेच्या पाण्यात नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे पासष्ट एकर परिसरातील शौचालय व आजूबाजूच्या मठातील शौचालयातील सांडपाणी चेंबरमधून थेट चंद्रभागेच्या पात्रात मिसळत आहे. त्यामुळे लाखो करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या चंद्रभागेच्या पवित्र पाणी दूषित होत आहे. लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने याचं गांभीर्य ओळखून चंद्रभागेत मिसळणारे पाणी बंद न झाल्यास आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं चंद्रभागेचं पाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना व संबंधित मंत्र्यांना कमंडलूमधून पाणी पाठवणार असा इशारा आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं गणेश अंकुशराव यांनी दिला. हे मैला मिश्रित पाणी चंद्रभागेच्या पात्रात मिसळत असल्यामुळं अनेक भाविकांच्या भावना दुखवणारं कृत्य नगरपालिका करत आहे. हे घाण पाणी मिसळल्यामुळं चंद्रभागा पूर्ण दूषित झाली आहे. हजारो भाविक भक्त चंद्रभागेच्या पाण्यात स्नान करतात, तसेच पाणी तीर्थ म्हणून सेवन करतात. त्याचबरोबर आपल्या घरी पूजन करण्यासाठी चंद्रभागेचं पाणी घेऊन जातात. जर असे मैला मिश्रित पाणी तीर्थ म्हणून सेवन केल्यामुळे भाविक भक्त आजारी पडतील. त्यामुळे तात्काळ त्याची दखल घेऊन चंद्रभागेमध्ये होत असलेलं मैला मिश्रित पाणी तात्काळ थांबवावं, अन्यथा महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिला.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आता आपण जुन्या फुलावर आहोत आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं इथं पूर्ण मैला मिश्रित पाणी पवित्र चंद्रभागेत मिक्स होत आहे. ज्या चंद्रभागेला लाखो करोडो लोक ह्या चंद्रभागेला तीर्थ मानतात, त्या चंद्रभागेची विटंबना ह्या नगरपालिकेच्या मार्फत चालू आहे. ही सगळं मैला मिश्रित पाणी ह्या चंद्रभागेत मिक्स होत आहे आणि पासष्ट एकरचे चेंबर तुंबल्यामुळं ही चंद्रभागा मैला मिश्रित झालेली आहे. हा चंद्रभागेचा अपमान आहे. येणाऱ्या लाखो करोडो भाविकांचा अपमान ही चंद्रभागा कर चंद्रभागेमध्ये मिक्स होणारं पाणी लोकांच्या भावना दुखवत आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही ही चंद्रभागा जी स्वच्छ निर्मळ आहे ती गलिच्छ करण्याचं काम तुमचं प्रशासन करतंय. नगरपालिका प्रशासन ह्याला सर्वस्वी जबाबदार आहे. त्यांच्या दुर्लक्षामुळं ह्या चंद्रभागेमध्ये, पवित्र चंद्रभागेमध्ये सगळं मैला मिश्रित पाणी मिक्स होतंय. जो भाविक तीर्थ म्हणून ह्या चंद्रभागेचं पाणी प्राशन करतो, चंद्रभागेत स्नान करतो आणि शेवट समयी ह्या चंद्रभागेचं गंगा तीर्थ म्हणून हा भाविक घेऊन जातो, अशा चंद्रभागेची चेष्टा ह्या नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं झालेली आहे. नगरपालिकेचे म्हणजे दुर्लक्षामुळं अक्षरशः चंद्रभागी चेष्टा लावलेली आहे. हे पाणी लवकरात लवकर प्रशासनानं नाही बंद केलं तर आम्ही हे सगळं पाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस साहेब, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्यांना आम्ही कमंडलू भरून ह्या चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून पाठवणार आहे. कारण आमची भावना अशी का झाली आहे तर ही खालचं प्रशासन नीट वागत नाही. वरच्या लेवलला हा विषय गेल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. वारंवार ह्या चंद्रभागेत अशा घटना घडतात, पाणी मिक्स होते, दुर्लक्ष करतात. त्यामुळं आम्ही सर्व अधिकाऱ्यांना व मंत्र्यांना कमंडलूमध्ये ह्या चंद्रभागेचं तीर्थ म्हणून आम्ही पाठवणार आहोत. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.